महामार्गावर वाहन चालवताना केलेली मस्करी एका मित्राच्या जीवावर बेतली आहे. डंपर चालवणाऱ्या मित्रासोबत दुचाकीवरून चेष्टा मस्करी करताना समोरून वाहन आल्यानं अचानक एक मित्र मोटरसायकलसह दुसऱ्या मित्राच्या डंपर खाली आला आणि त्याला आपला प्राण गमवावा लागला. कुडाळ नजीक पिंगुळी इथं सोमवारी दुपारी ही दुर्दैवी घटना घडली. मूळचा कर्नाटक इथला पण झाराप इथं मुस्लिम वाडीत राहून डंपर चालक म्हणून काम करणारा बसीर अहमद रजबराह कणमेश्वर कुडाळ इथून डंपरमध्ये वाळू भरून झारापला निघाला होता. वाटेत पिंगुळीला त्याच्या मित्राचं म्हणजेच मंजुनाथ सोनाप्पा दुर्गी याचं गॅरेज आहे. तो सुद्धा काम आटपून दुचाकीनं दुपारी जेवायला पिंगुळी इथल्या आपल्या घरी चालला होता. मुंबई गोवा महामार्गावर धुरी टेंब इथं दोघं एकमेकांशी चेष्टा मस्करी करत चालले होते. मंजुनाथ बसीर अहमदच्या डंपरसमोर आपली दुचाकी वेडीवाकडी चालवत होता, पण इतक्यात समोरून गाडी आल्यानं मंजुनाथ याला आपली गाडी कंट्रोल झाली नाही आणि तो डंपरच्या समोरच रस्त्यावर पडला. आणि हे एवढं क्षणार्धात घडलं की बसीर अहमदला सुद्धा आपली गाडी आवरता आली नाही आणि त्याच्या मित्राला चिरडूनच त्याचा डंपर थांबला. मस्करी मस्करीत एका उमद्या तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. रोहित तांबे, Kokan Now, Kudal.